त्या ठिकाणी डोंगर चढून eknath shinde साहेब त्या ठिकाणी पोहोचले. कोल्हापूरमध्ये पूर होता, eknath shinde साहेब स्वतः पोहोचले. केरळमध्ये पूर आला होता, eknath shinde साहेब स्वतः पोहोचले. त्यांचा तो स्वभाव आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray यांचे ते सच्चे शिवसैनिक आहेत आणि लोकांची मदत करण्याकरता, लोकांना एक धीर देण्याकरता eknath shinde साहेब त्या ठिकाणी पोहोचले. आणि म्हणून सकाळी गांजा लावून जे सकाळी भुंकण्याचं काम करतात ते संजय राऊत त्यांच्यावर टीका करताय की eknath shinde त्या ठिकाणी जाण्याची गरज काय? मग काय eknath shinde साहेब थंड हवेच्या ठिकाणी जायला पाहिजे होतं का? तुमचे नेते काय ॲम्स्टरडॅम कुठे लंडन या ठिकाणी फिरायला गेलेत, त्या ठिकाणी त्यांनी जायला पाहिजे होतं का? नक्की काय? संजय राऊत उत्तर द्या, त्यांनी कुठे जायला पाहिजे होतं? सरकार तर मदत करते, परंतु eknath shinde साहेबांच्या स्वभावात आहे, स्वतः ते प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात. अहो, नरेंद्र मोदी साहेब त्यांचा परदेश दौरा सोडून पुन्हा भारतात आले. अमित शहाजी स्वतः पहलगामला पोहोचले, तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांच्या मदतीला eknath shinde साहेब पोहोचत असतील तर तुम्हाला मिरच्या का लागल्या? तुम्ही का टीका करताय? मराठी लोकांच्या अस्मितेची भाषा करणारे आपण, महाराष्ट्राच्या हिताची गप्पा मारणारे आपण का नाही दौरा सोडून आलात? अहो, साधी पाण्याची बाटली तरी तुम्ही पाठवली का हो त्या ठिकाणी? तुम्हाला काय अधिकार आहे संजय राऊत तुम्हाला eknath shinde साहेबांच्या वरती टीका करण्याचा अधिकार काय? मी तुम्हाला माहिती देतो की काल पंच्याहत्तर लोकांचं, ज्येष्ठ नागरिक, महिला त्या ठिकाणी विमान सरकार तर मदत करते, परंतु आम्ही आपली जबाबदारी समजून काल शिवसेनेतर्फे eknath shinde साहेबांतर्फे पंच्याहत्तर प्रवासी घेऊन विमान मुंबईत पोहोचलं. आत्ता दुपारी एकशे पंच्याऐंशी प्रवासी त्या ठिकाणी घेऊन या ठिकाणी विमान मुंबईत येणार आहे. रात्री सुद्धा एकशे पंच्याऐंशी प्रवासी यांचं विमान या ठिकाणी येणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ पंचेचाळीस लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था eknath shinde साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात? काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मी तर म्हणेल पाकिस्तान आणि I S I चा अजेंडा, ते नेरेटिव्ह चालवण्याचं काम काल संजय राऊत यांनी केलं. देशातील लोकांवर हल्ला होतो, महाराष्ट्रातील पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, अनेक जण जखमी आहेत आणि काल संजय राऊतांची भाषा काय होती? हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं देशात वातावरण आहे म्हणून अशा प्रकारचे कृत्य होत आहेत. अमित शाह यांनी राजीनामा द्यावा, नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा, सरकार कुचकामी आहे. अहो, देशातील हा देशावरचा हल्ला आहे. सर्वांनी मिळून आपण देशातील पंतप्रधान असतील, सरकारला मदत करायला पाहिजे, तर आपण I S आयची भाषा बोलताय, पाकिस्तानची भाषा बोलताय, कशासाठी आपण अशा पद्धतीने वागताय? आणि आज आज संजय राऊत यांनी कोलांटी उडी मारली. आपण आज पाहिलं असेल, आज पाठिंबाची भाषा करताय. याचं कारण काय माहितीये का? कालचं त्यांची जी भूमिका होती ना, त्यावेळी देशातल्या लोकांनी ठरवलं आता या संजयाला चपलाने हाणायचं. लोक त्यांना चपलाने हाणणार होते म्हणून आज ते दिल्लीला पळाले. आणि ही सर्व खबर त्यांचा जो नेता थंड हवेमध्ये सुट्टीची जे मजा घेतात ना, त्यांच्यापर्यंत ती खबर कळली. त्यानंतर आज त्यांना कोलांटी उडी मारायला लागली. मी तर म्हणतो त्या संजय राऊत यांचे पाकिस्तान आणि I S आयची भाषा जे बोलतायत त्यांचीच चौकशी व्हायला पाहिजे की नक्की काय आजही ते म्हणतायत, आजही ते आज भारतीय जनता पार्टी या देशामध्ये धार्मिक वातावरण बिघडवत आहे अशा पद्धतीची भाषा आजही त्यांनी केलेली आहे. म्हणजे I S आयचीच भाषा बोलतायत ना की हे जे काही घडतंय याला धार्मिक वातावरण याला जबाबदार आहे, अशा पद्धतीची भाषा, I S आयची भाषा, पाकिस्तानची भाषा जो संजय राऊत करतोय, भले ते गांजा मारून करत असतील परंतु त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, हा आमचा आरोप आहे, आमची ही मागणी आहे. आणि eknath shinde साहेब तर सच्चे शिवसैनिक आहेत हो, त्यामुळे त्यांच्यातला शिवसैनिक हा जागा होतो. आज त्यांनी जी सर्वपक्षीय बैठक आहे, एकीकडे म्हणतात की सर्वपक्षीय बैठक आहे आणि आमचा देशाचे जे काही सरकार निर्णय घेईल त्यांना पाठिंबा आहे, अशा पद्धतीची भाषा बोलतात आणि त्यांचा एकही खासदार सर्व पक्षीय जे लीडर्स आहेत त्यांच्या बैठकीला हजर राहत नाही. आमच्याकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे त्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत. अरविंद सावंत अरविंद सावंत म्हणतात की कुठल्या तरी स्टँडिंग कमिटीच्या बैठकीला आहेत, त्या मिटिंगला आहेत म्हणून मी येणार नाही. आणि संजय राऊत हे सुद्धा रिमोट ठिकाणी आहेत म्हणून ते येणार नाहीत, असं पत्र त्यांनी किरण रिजिजू जे आहेत, जे संसदीय कामकाज मंत्री, त्यांना दिलेल्या या पत्राची कॉपी माझ्याकडे आहे. सपशेल खोटं बोलण्याचं काम आज अरविंद सावंत यांनी केलेलं आहे. आज आपण सकाळी पाहिलं असेल, संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. सकाळी जे भुंकतो त्याप्रमाणे ते भुंकलेले आहेत, पण अरविंद सावंत सपशेल काय खोटं बोललेले आहेत हे तुम्हाला समोर पुरावा देतो. अरविंद सावंत म्हणतात, Today while the floor leaders have been invited to the all party meeting by the government, both Shri Sanjay Raut and I are official parliamentary standing committee delegation in different parts of the country. आता संजय राऊत काल मुंबईत होते, आज दिल्लीत त्यांच्या घरी होते, पण ते काय म्हणतात की बोथ स्टँडिंग कमिटीच्या मिटिंगला आहेत. While the locations are so remote that we cannot reach the New Delhi in time and only the floor leaders allowed to attend, we, we would appreciate any opportunity to join the discussion and briefing. We would be highly obliged if the government can let us join over a secure video conference line. आता तुम्ही बघा की रिमोट एरियामध्ये अरविंद सावंत आहेत आणि संजय राऊत आहेत. काल मुंबईत होते, आज दिल्लीमधली प्रेस कॉन्फरन्स तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह केलेली आहे. म्हणजे यांना जे काही आपल्या देशात जो दहशतवाद माजलेला आहे, आपल्या लोकांवरती जो काय हल्ला झालेला आहे, मृत्युमुखी, आणि महाराष्ट्रातली लोक आहेत, त्यासाठी सरकारने बैठक बोलवले, परंतु त्या बैठकीला उपस्थित राहणं महत्वाचं वाटत नाही, स्वतःची भूमिका मांडणं वाटत नाही, त्याकरता खोटं बोलताय. अरे अरविंद सावंत स्टँडिंग कमिटीच्या मिटिंगला असतील, ती मिटिंग सोडून त्यांनी त्या मिटिंगला हजर राहायला पाहिजे. नरेंद्र मोदी साहेब साऊथ आफ्रिकेचा दौरा सोडून त्या ठिकाणी हजर झाले. तुमचे नेते सोडा, ते रूममध्येच बसतात, ते थंड हवेच्या ठिकाणी आहेत. परंतु संजय राऊत राज्यसभेमधले तुमचे लीडर्स आहेत, ते दिल्लीमध्ये आहेत, काल मुंबईत होते, आणि तुम्ही खोटं सांगताय, खोटं पत्र लिहिताय की रिमोट ठिकाणी आहेत, ते पोचू शकत नाही. यावरून या दहशतवादी कृत्य जी वाढतायत, या देशात वाढतायत, त्याबद्दल तुम्हाला काही देणं घेणं नाहीये. तुम्ही थंड हवेमध्ये मजा घेण्यामध्ये मशगूल आहात हे सिद्ध होतं. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावरती तुम्हाला बैठकीसाठी वेळ नाहीये, त्यावरून या देशातील या देशाबद्दल तुमची किती आत्मीयता आहे हे दिसून येत आहे.
पण म्हस्के साहेब, असा एक प्रश्न निर्माण होतो की सरकारतर्फे गिरीश महाजन गेलेले आहेत आणि ते गेले असताना सर्व यंत्रणा कामाला लागली असताना, तिकडून पर्यटन सुखरूप येत असताना तरी सुद्धा eknath shinde साहेबांना का जावं लागतंय? म्हणजे सरकारमध्ये कुठेतरी ताळमेळ नाही आहे आणि श्रेयवादाची लढाई आहे का, कुरघोडीचा प्रश्न आहे का, असे प्रश्न निर्माण होतात. नेमकं तथ्य काय आहे?
हे संजय राऊतांचे प्रश्न आहेत. संजय राऊतांचे प्रश्न तुम्ही सांगा की एका वेळी एक विमान जात आहे, सरकार मदत करते, सरकारी यंत्रणा मदत करते, पण त्याच वेळी आणखी जर त्या लोकांना मदत होणार असेल तर प्रॉब्लेम काय आहे? चाळीस पन्नास लोकांचा विषय नाही आहे तो, हजारो लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. सरकार पन्नास शंभर लोक घेऊन आले, जर आणखी विमानाची अरेंजमेंट केली, त्याच वेळी आणखी शंभर लोक आले, त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत. तुम्ही त्या ठिकाणची परिस्थिती बघा, आपण सगळे व्हिज्युअल्स बघा, तुम्ही व्हिडिओ बघा, लोकांमध्ये भावना काय आहे, लोक घाबरलेले आहेत, त्यांना वेळेत वेळेमध्ये आपल्या मुंबईत यायचंय, आपल्या मायदेशात त्यांचे नातेवाईक घाबरलेले आहेत, अनेक लोक जखमी आहेत, त्यांना औषधोपचार करणं हे महत्वाचं नाही. आणि जेव्हा एखादा नेता त्या ठिकाणी eknath shinde साहेबांसारखा जातो, त्यांना धीर मिळतो. आज त्या ठिकाणी सगळ्यांना एकत्र गोळा करणं, आज काश्मीरसारखं राज्य आहे त्या ठिकाणी यंत्रणा राबवणं, आपापले असलेले सोर्स वापरून जास्तीत जास्त मदत करणं. अहो, इर्शाळवाडीला सहा तास डोंगर चढून eknath shinde साहेब गेले का? सरकारी यंत्रणा नव्हती, परंतु ते गेल्यामुळे त्या अधिकाऱ्यांमध्ये एक प्रोत्साहन मिळालं, जोर मिळाला, काम करण्याची स्फूर्ती वाढली. जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्याला कुरघोडी श्रेयवा म्हणता. अहो, पंचेचाळीस लोक रेल्वेने गेले होते, पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका सीआरपीएफच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना eknath shinde साहेबांनी आता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत, रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत, त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत. हे काम, ह्या कामाला कुरघोडी म्हणता? आणि तुम्ही बसून जे करताय, तुम्ही काल जे संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं, ही कसली स्टेटमेंट आहे? ही कुरघोडी नाहीये, देशाच्या विरोधातलं काम नाहीये. देशातल्या महाराष्ट्रातील लोक मृत्युमुखी पडतायत, शेकडो लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि तुम्ही अमित शाह साहेबांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची भाषा करताय. आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीने जे केलेलं वातावरण आहे हिंदू मुस्लिम, त्यामुळे देशातलं वातावरण बिघडलं. अहो, आज सकाळी संजय राऊत सकाळी भुंकले दिल्लीतून, पण तो आज दादरमध्ये मोर्चा निघतो. अमित शाह त्यांचा एक आमदार त्या मोर्चामध्ये असतो, अमित शाह साहेबांनी राजीनामा द्यावा. ही काय परिस्थिती आहे? ही कुरघोडी नाहीये, हे राजकारण नाहीये, याला काय तुम्ही म्हणणार? आणि लोकांना मदत करण्याकरता जर eknath shinde साहेब त्यांच्या स्वभावानुसार जर त्या ठिकाणी पोहोचले असतील तर त्याला कुरघोडी म्हणता? अरे महाजन साहेब आहेत, जोडीला eknath shinde साहेब आहेत, काम करण्यासाठी गती आणि मी रिझल्ट दिलाय. सरकारी मदतीवरती आम्ही गप्पा नाही मारत आहोत, सरकार तर मदत करते, सरकार म्हणून सुद्धा त्या ठिकाणी eknath shinde साहेब काम करतात आणि शिवसेनेतर्फे त्यांच्यातर्फे सुद्धा त्यांनी सेपरेट विमानांची व्यवस्था केली, जेणेकरून लवकरात लवकर ती लोक मायदेशात येतील, त्यांना दिलासा मिळेल, त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळेल. त्याला तुम्ही कुरघोडी म्हणता?
म्हस्के साहेब, पण पंतप्रधानांनी पाकिस्तानला इशारा दिल्यानंतर सोशल मीडियावरती इंदिरा गांधींचे फोटो खूप व्हायरल व्हायला लागलेले आहेत. निर्णय कसा घ्यायचा अशा प्रकारचे ते ट्विट करत होते.
हे बघा, याला काय तुम्ही म्हणणार? याला याला कुरघोडी नाही म्हणत तुम्ही. पेड लोकांकडून नरेंद्र मोदींजींना विरोध करायची त्यांची भूमिका कशी चुकीची आहे हे लोकांसमोर आणायचं, याला काय म्हणणार तुम्ही? आज मोदींकडनं ही अपेक्षा होती का डायरेक्ट त्यांनी पाकिस्तानवर बॉम्ब टाकावा? अरे देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने काहीतरी नियोजन असेल पंतप्रधानांचं, त्या दृष्टीने त्यांनी पावलं उचललेली आहेत आणि तुम्ही त्याला विरोध करताय. एकीकडे म्हणायचं की देश जो निर्णय घेईल, जे सरकार निर्णय घेईल त्याला पाठिंबा द्यायचा, आणि दुसरीकडे इंदिरा गांधी यांच्या काही डिसिजन त्यावेळी लोकांसमोर आणायची. ह्या देशाच्या परिस्थितीला मी काही जास्त बोलणार नाही. हे देशामध्ये ही जी काय परिस्थितीला कारणीभूत कोण आहे हो? कोण आहे? या काँग्रेसमुळेच या देशाची बरबादी झाली ना. कशा करता देशावरती जेव्हा संकट आलंय ना त्यावेळी नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई शाह यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने विरोधकी राजकारण करताय ते निषेधात्मक आहे.
सर, त्या त्या दिवशी जेव्हा घटना घडली तेव्हा तिकडे जवळपास दोन हजार टुरिस्ट होते, मात्र तिकडे कुठलाही आर्मीचा व्यक्ती नव्हता अशी माहिती सध्या तरी समोर येते. कुठे ना कुठे इंटेलिजन्स फेलियर्स आहे असं देखील चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, पहलगाम या ठिकाणी जी काही घटना घडली त्यावेळी जी काही परिस्थिती होती ती परिस्थिती बद्दल देशाचा संरक्षण आज नाही म्हटलं तरी काश्मीर म्हटलं तरी एक देशाची बॉर्डर आहे. संरक्षणाच्या दृष्टीने सरकार त्यांचं नियोजन करत असतं आणि सरकारच्या भूमिकेवर, सरकारच्या संरक्षण सिद्धतेवरती संशय व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही.
मनसे मनसेने एकंदरीतच आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन काश्मीरमध्ये ते यांचे पद पदाधिकारी जाणार आहेत. काश्मीरच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला.
हे बघा, काश्मीर हा देशाचा अविभाज्य घटक आहे. त्या ठिकाणी पर्यटनाला चालना तर मिळालीच पाहिजे. त्याकरता जर काही चांगल्या गोष्टी होत असेल तर नक्कीच ती स्वागतार्ह आहे.
म्हस्के साहेब, सरकारची मदत गेलेली आहे, त्याचा खर्च सरकारच्या अखत्यारीतून, पण शिंदे साहेब गेला त्यांचा खर्च सरकारच्या अखत्यारीतून होणार की पक्षाकडून होणार?
आम्ही म्हणतोय ना की आम्ही सरकारची मदत सरकारची मदत सरकारचीच असणार, आमच्याकडनं जे करतोय त्याचा खर्च आमचाच असणार ना. जी मदतीची जी मदत जी आम्ही करतोय तो आमचाच असणार, त्यात वेगळं काय, खर्चाचा विषय काय येतो यात? अरे लोकांना मदत करणं, त्या ठिकाणची परिस्थिती बा, तुमचे सगळे बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत, मीडियाचे प्रतिनिधी, त्यांना विचारा लोक काय भेदरलेल्या अवस्थेमध्ये आहेत.
आता एकूण किती पर्यटक तिथं अडकले, काय माहिती मिळाली का?
अजूनही हजारांच्या आसपास त्याच्या जवळपास ज्यांच्याशी संपर्क झाला आहे, अजूनही वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये, काही दुर्गम भागामध्ये, त्या ठिकाणी काश्मीरमध्ये काही ठिकाणी फोन लागत नाही आहे. तर ते बरेचसे पर्यटक श्रीनगर व्हायाच या ठिकाणी येत असतात. अजून विमानं त्या पद्धतीत सुरू नाही झालेली आहेत, काही रेल्वेनी गेलेली आहेत, काही गाड्यांनी गेलेली आहेत. त्यांची परिस्थिती नाही आहे पुन्हा विमानाने यायची. त्यामुळे त्यांचं ती माणसं शोधणं, त्यांना एकत्र आणणं, त्यांची व्यवस्था करणं ही फार मोठं काम आहे. आणि शिवसेना म्हणून जर eknath shinde साहेब किंवा उपमुख्यमंत्री म्हणून जर eknath shinde साहेब त्यात मदत करत असतील, स्वतः गेले असतील, पूर्ण यंत्रणा राबवत असतील, तर कुणाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? तुम्ही करा. तुम्ही विमानतळावरती तुमच्या पक्षाचे नेते कुणाच्या स्वागतासाठी उभे राहिलेले? फुलं घेऊन, पाण्याची बाटली तरी तुम्ही पाठवली का तिकडे? मदती प्रत्येकाची परिस्थिती असते, परंतु अशा वेळी पाणी सुद्धा, पाण्याची बाटली सुद्धा मिळत नाही. त्यामुळे ती दहा रुपयाची पाण्याची बाटली सुद्धा फार महत्वाची असते. ती मदत त्या ठिकाणी पाणी देणं फार महत्व, ती सुद्धा तुम्ही पाठवली नाही. परंतु काही लोकांना भेटायला तुमचे नेते विमानतळावर उपस्थित होते, तेव्हा नाही लाज वाटली? आम्ही eknath shinde साहेबांवरती टीका केली आणि आपली लोक कशी त्या ठिकाणी जायची? कशाला मोठा गप्पा मारतायत?
सर, एकूणच ठाकरे शिवसेनेची भूमिका वेगळी पाहायला मिळते का? कारण संजय राऊत यांनी युटर्न घेतला त्यांच्या स्टेटमेंटवरून, सुषमा अंधारे स्वतः विमानतळावरती उपस्थित होत्या, अरविंद सावंत जे आहेत ते केंद्रीय सरकारची जी मीटिंग आहे त्या बैठकीला उपस्थित राहत नाहीत आणि ठाकरे कुटुंबीय जे आहेत ते परदेशात आहेत. काय वाटतं तुम्हाला एकूण?
हे बघा, आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, जे बोटचेपे धोरण वक्फ अमेंडमेंट बिलाला अरविंद खान, मी त्यांना सामंत सावंत म्हणत नाही, अरविंद खान आणि संजय मुल्ला वक्फ अमेंडमेंट बिलाला त्यांनी राज्यसभेत आणि यांनी लोकसभेत ज्या पद्धतीत विरोध केलेला आहे त्यावरून त्यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. आजही कालचंही त्यांचं स्टेटमेंट हेच होतं की देशामध्ये हिंदू मुस्लिम याच्यामध्ये जे धार्मिक वातावरण बिघडवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्यामुळे अशा घटना अशा घटना घडतायत, हे संजय राऊतांचं स्टेटमेंट होतं. अरविंद सावंत यांनी सुद्धा आमच्या मशिदी, आमचं वक्फ पद्धतीचे भाषणांमध्ये उल्लेख केला होता. आज अरविंद जे खान आहेत खोटं पत्र त्या ठिकाणी देतायत. जर या सर्वपक्षीय नेत्यांनी जर कुठला निर्णय घेतला, पाकिस्तानच्या विरोधात असेल, आणखी कोणाच्या विरोधात असेल, तर आम्ही त्या निर्णयात नव्हतो, आम्ही त्या बैठकीला नव्हतो असं अल्पसंख्याक किंवा मायनॉरिटीजला सांगण्यासाठी आम्ही मोकळे राहू. या केवळ एका कारणासाठी अशा पद्धतीच्या भूमिका उबाठाने घेतलेल्या आहेत. काल कालचं त्यांचं जे स्टेटमेंट आहे, काल जे त्यांनी केलेलं स्टेटमेंट आहे, आज संजय राऊतांनी मारलेली कोलांटी उडी आणि साडे अकरा वाजता त्यांचा एक आमदार दादरमध्ये अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीचा जो मोर्चा काढतोय, यावरून हे बोटचेपे धोरण आहे. कुठल्या तरी समाजाला खुश करण्यासाठी अशा पद्धतीच्या भूमिका त्यांची आहे. त्यांचे नेते थंड हवेच्या ठिकाणी बसलेले आहेत, एकही साधं स्टेटमेंट यावर करत नाही आहेत. यावरून त्यांची भूमिका काय आहे हे लोकांच्या लक्षात आली पाहिजे. ओके, अरे बा.